नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपे हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आज आहे सतरा एप्रिल, वार आहे बुधवार. या दिवशी आहे रामनवमी. तर पहा, आपली हिंदू धर्मामध्ये रामनवमीला अत्यंत विशेष महत्त्व आहे. धार्मिक श्रद्धेनुसार या दिवशी राजा दशरथ राजाच्या घरी मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्रीराम यांचा जन्म झाला होता. या दिवशी भगवान श्रीरामाची पूजाही विधिपूर्वक केली जाते. रामनवमीला काही खास गोष्टी तुमच्या जीवनामध्ये सुखसमृद्धी वर्धक ठरू शकतात. तर पहा, या वर्षी आपल्याला जेवढे जमेल तेवढे रामनवमीच्या दिवशी श्रीराम अखंड नामजप आहे तो चालू ठेवायचा आहे. चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाच्या नवम्या तिथीला रामनवमी साजरी केली जाते. भगवान श्रीराम हे भगवान विष्णूचे सातवे अवतार म्हणून म्हटले गेलेले आहे. धर्माची पुनर्स्थापना करण्यासाठी त्रेतायुगात अवतार घेतला असे म्हटले गेलेले आहे. रामनवमीच्या दिवशी भगवान रामाची पूजा अर्चा केल्याने विशेष फळ आपल्याला प्राप्त होत असते. या दिवशी देशभरात राम मंदिरामध्ये भगवान श्रीरामाची पूजा देखील केली जाते. हा जो राम जन्मोत्सव आहे तो साजरा केला जातो. म्हणून आपल्याला या दिवशी मुलांच्या आईने मुलावरून अशी एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. तर पहा, ही जी वस्तू आहे ती ओवाळून टाकल्यामुळे आपल्या मुलाचे संकट आहे किंवा आपल्या मुलाला लागलेली जी नजर आहे, वास्तुदोष आहे किंवा कोणत्याही कामामध्ये त्याला यशप्राप्ती मिळत नसेल, भरपूर संकट त्याच्या मागे असेल किंवा आजारी असेल किंवा तुमचा मुलगा असेल त्याचं लग्नकार्य जमत नसेल, त्याला संतान प्राप्ती होत नसेल किंवा मुलगी जर असेल तर तिचे लग्न ठरत नसेल, त्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. तर पहा, या दिवशी अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला गेलेला आहे. म्हणून हा जे जन्मोत्सव आहे तो तुम्हाला जेवढा शक्य होईल तेवढा विधिपूर्वक नक्की साजरा करावा. कारण असं म्हटलं गेलेलं आहे की राममुनी रामनवमीच्या पूजेसोबतच काही खास गोष्टी केल्याने आपल्या ज्या अडचणी आहे त्या दूर होत असतात आणि श्रीरामाची जी कृपा आहे ती आपल्यावर नेहमी राहत असते. ह्या गोष्टी कोणत्या आहेत ते जाणून घेऊयात व आपल्याला आईने आपल्या मुलावरून कोणती वस्तू ओवाळून टाकायची आहे ज्यामुळे त्याचे संकट दूर होईल, दुःख दूर होईल, व्यवसायात प्रगती होईल. चला तर जाणून घेऊया कोणता उपाय कसा करायचा आहे, ओवाळून टाकायची आहे ती वस्तू कोणती आहे, चला तर जाणून घेऊया. शुभांगी लाईफस्टाईलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, असं म्हटलं गेलेलं आहे की श्रीराम यांचा जन्मोत्सव पूर्ण विधियुक्त व केशरयुक्त दुधाने भगवान श्रीरामाचा अभिषेक करावा. यामुळे धनलाभाचे योग निर्माण होत असतात. किंवा कोणत्याही राम मंदिरामध्ये तुम्हाला जायचं आहे आणि जो भगवा ध्वज आहे तो दान तुम्हाला करायचा आहे आणि पिवळ्या पदार्थाचा जो नैवेद्य आहे तो तुम्हाला श्रीराम यांना अर्पण करायचा आहे. या दिवशी तुम्हाला जेवढे शक्य होईल तेवढे श्रीराम व त्याचबरोबर रामभक्त हनुमानालाही प्रसन्न तुम्हाला करायचं आहे, ज्याने घरामध्ये सुखसमृद्धी येत असते. किंवा तुम्ही तुम्ही हनुमान चालिसा सुद्धा एक वेळा पठण करावं. आणि पहा आपल्याला उपाय कसा करायचा आहे ते आपण जाणून घेऊयात. आईने मुलांवरून कोणती वस्तू आपल्याला ओवाळून टाकायची आहे, चला तर जाणून घेऊया. तर पहा या दिवशी आपल्याला मुलाला एका आसनवर बसवायचं आहे संध्याकाळी आणि त्यानंतर पहा आपल्याला चिमूटभर खडे मीठ आहे, हे खडे मीठ घ्यायचं आहे. तर पहा खडे मीठ जे आहे ते लक्ष्मी देवीला अत्यंत प्रिय आहे. त्याचबरोबर श्री विष्णू आहेत ते श्री हरी विष्णू व त्याचबरोबर महालक्ष्मी देवीची सेवा केल्याने बरोबर आपल्याला दोघांचेही पुण्यफळ मिळत असते. त्यामुळे आपल्याला खडे जे मीठ आहे ते श्रीहरी विष्णू त्याचसोबतच श्री महालक्ष्मी देवी यांना अत्यंत प्रिय असे खडे मीठ असते. म्हणून तुम्हाला चिमूटभर खडे मीठ घ्यायचे आहे, ज्यामुळे वास्तुदोष आहे ती लवकर कमी होतो आणि शत्रुपीडा आहे किंवा करणी बांधा आहे ती घरातून आपल्या कायम निघून जात असते. त्यामुळे आपल्याला जी वस्तू आहे ती मुलावरून ओवून घ्यायची आहे. तर पहा तुम्हाला चिमूटभर इथे खडे मीठ घ्यायचं आहे व त्यानंतर यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद घ्यायची आहे. तर पहा हळद नाही चिमूटभर तुम्हाला मीठ घेतल्यानंतर यामध्ये तुम्हाला पाच ज्या लाल मिरच्या असतात त्या लाल मिरच्या तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि यामध्ये तुम्हाला बिबा जो असतो काळा बिबा तो बिबा तुम्हाला घ्यायचा आहे आणि मुलांच्या अंगावरून हे तीन वस्तू तुम्हाला फिरवून घ्यायच्या आहे, सात वेळा उतरून घ्यायचा आहे. आणि माझ्या मुलाची जी शत्रुपीडा आहे, वाईट स शक्ती आहे किंवा एखादी करणीबाधा झालेली असेल किंवा एखादी आपल्या घरामध्ये जर बाई येत असेल तर पहा ती चांगल्या मनाने येत नसते. तिच्या मनामध्ये आपल्या मुलाबद्दल नेमकं काय आहे हे आपल्याला माहीत नसते. घरामध्ये आल्यानंतर आपल्या मुलाचे आजार चालू होतात, दुःख चालू होतात, त्याला आजारी पडायला लागतो किंवा भरपूर संकट येतात. आता बघा मुला एखाद्या गोष्टीमध्ये आपल्याला हो म्हणतो, दोन मिनिटांनंतर आपल्याला कोणत्याही गोष्टीमध्ये नकार द्यायला लागतो. अशा घटना त्याच्यासोबत घडायला लागतात. म्हणून जी वस्तू आहे त्यांच्या अंगावरून आपल्याला सात वेळा उतरून घ्यायची आहे. उतरून घेतल्यानंतर आपल्याला ही जी वस्तू आहे ती आपल्याला चौरस्त्यामध्ये फेकून द्यायची आहे. तर पहा दक्षिण दिशेला तुम्हाला ही वस्तू फेकून द्यायची आहे. तर येत जात असताना तुम्हाला मागे वळून बघायचं नाही, तसेच तुम्हाला सरळ जायचे आहे आणि सरळ वापस यायचे आहे. उंबरपट्यावर तुम्हाला बादली भरून ठेवायची आहे. बादली भरून ठेवल्यानंतर तुम्हाला पाय धुवायचे आहे आणि त्यानंतर तुम्हाला घरामध्ये प्रवेश करायचा आहे.
तर पहा, अशा पद्धतीने मुलांच्या अंगावरून ही जर वस्तू तुम्ही ओवाळून टाकली तर मुलाला कधीही वास्तुदोष लागणार नाही, त्याबरोबर वाईट शक्ती त्याला स्पर्शसुद्धा करणार नाही. आपल्या दरवाजातून जी इडापिडा आहे, संकट आहे किंवा वास्तुदोष आहे किंवा नकारात्मक दोष असेल ते घरामधून कायमचे निघून जाते. म्हणून हा जो उपाय आहे तो नक्की करून बघावा. व त्याचबरोबर मुलाला तुम्ही श्री राम राम रामेती रामे रामे मनोरमे सहस्त्रनाम तत्तुल्य श्री राम नारायणे हा जो मंत्र आहे हा लवकर प्रसन्न करण्यासाठी श्रीराम यांना, त्यामुळे घरात आनंद टिकून राहतो. हा जर तुम्ही मंत्र म्हणला तर भगवान रामाला पिवळे कपडे आवडतात, त्यामुळे या दिवशी त्यांना पिवळे वस्त्र अर्पण करावे किंवा तुम्ही पिवळे वस्त्र परिधान नक्की करावे. कारण श्री हरिविष्णूंना व त्याचबरोबर श्रीराम यांना पिवळा जो रंग आहे तो अत्यंत प्रिय आहे. रामनवमीच्या दिवशी गरिबांना अन्न, वस्त्र इत्यादी दान नक्की करावे. मुलांसाठी हा जर उपाय तुम्ही केला, ही सेवा जर तुम्ही केली तर तुमच्या जीवनामधील सर्व संकट दूर होतात. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.